रात्रीचं जेव्हा मला काय सुचत नाही की सकाळचं नाश्त्याला काय बनवायचं आहे, तेव्हा मी ह्या सगळ्या गोष्टी भिजवण्यासाठी ठेवून देते आणि सकाळचा एवढा छान नाश्ता पटकन बनवून तयार होतो. खूप छान हेल्दी आणि पौष्टिक हा नाश्ता होतो. तर हा नाश्ता बनवण्यासाठी मी अर्धी वाटी कोणताही तांदूळ, अर्धी वाटी डाळ, अर्धी वाटी शेंगदाणे, 4 ते 5 काळी मिरी हे भिजण्यासाठी ठेवून द्यायचं. पण त्या अगोदर 2 ते 3 वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचं. जर तुम्हाला चणा डाळ नसेल वापरायची तर त्याऐवजी तुम्ही मुगाच्या डाळीचा पण वापर करू शकता. तुम्ही वर्किंग असाल किंवा तुम्हाला जास्त वेळ नाही मिळत विचार करायला की काय बनवायचं काय खायचं, तर ही रेसिपी ना एकदम बेस्ट आहे आणि खरंच खूप हेल्दी पण होते ही. अगदी कमी वेळेत कमी मेहनतीत तयार होते. तर आता सर्व साहित्य मी धुवून घेतले आणि आता रात्रभर याला भिजत ठेवते. जर तुम्ही रात्री भिजत घालायचं विसरले असाल तर सकाळी कोमट पाण्यामध्ये हे सगळं साहित्य आपल्याला कमीत कमी 4 ते 5 तास तरी भिजत ठेवायचं. त्यानंतर यातलं सगळं पाणी साईडला करून 2 ते 3 वेळा स्वच्छ पाण्याने पुन्हा एकदा धुवून घ्यायचं. त्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला हे सगळं साहित्य काढून घ्यायचं आणि ते 3 चमचे पाणी टाकून मिक्सरमध्ये एकदम बारीक वाटून घ्यायचे. रात्रभर हे सगळं साहित्य भिजत ठेवलं होतं, त्यामुळे मिक्सरमध्ये पटकन हे बारीक होतं. अगदी स्मूथ असं आपलं पीठ बनून तयार झालं आहे. यामध्ये इनो, सोडा असं काही घालायची गरज पडत नाही किंवा फर्मेंटेशनसाठी वेगळा असा वेळ द्यायची पण गरज पडत नाही. आता यामध्ये चवीनुसार मीठ आणि एक पाव चमचा हिंग टाकायचं. हिंगामुळे एक फ्लेवर छान येतो आणि हिंग हे पचण्यासाठी पण खूप चांगलं असतं. आता हे पीठ 2 ते 3 मिनिट चांगलं फेटून घ्यायचं, म्हणजे हे पीठ एकदम हलकं फुलकं बनेल. तर पीठ बनून तयार आहे. आता स्टफिंगसाठी मी इथे कांदा, टोमॅटो, गाजर, मिरची, कोथिंबीर बारीक कापून घेतली. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही यामध्ये पनीर देखील ॲड करू शकता किंवा बारीक चिरलेली शिमला मिरची घालू शकता, स्वीटकॉर्न घालू शकता. म्हणजेच तुमच्या आवडीनुसार भाज्या तुम्ही यात घालू शकता किंवा तुम्हाला नसेल आवडत तर तुम्ही यामध्ये काहीच नाही घातलं तरी पण चालेल. आता यामध्ये अगदी किंचितसं मीठ टाकायचं आणि हे एकदा मिक्स करून घ्यायचं. तर चला आता बनवूया नाश्ता. तर आपलं हे पीठ पहिल्यापेक्षा थोडं फुललेलं आहे. पुन्हा एकदा मिक्स करूया. तुम्हाला जास्त घट्ट वाटत असेल तर थोडं पाणी देखील घालू शकता. आता तुम्ही ह्या पिठापासून खूप सारे वेगवेगळे पदार्थ बनवू शकता, पण मी आज तुम्हाला इथे 2 डिश बनवून दाखवणार आहे. सगळ्यात पहिल्यांदा मी इथे बनवते उत्तप्पा.
तव्याला थोडंसं तेल किंवा तूप लावायचं किंवा नाही लावलं तरी पण चालेल. 2 चमचे पीठ घालून घ्यायचं, अगदी हलकंसं पसरून घ्यायचं आणि यावर कापलेला जो भाजीपाला आहे तो घालून घ्यायचा आणि हाताने थोडासा पिठावर दाबून घ्यायचा. यामुळे उत्तप्पा जेव्हा आपण पलटी करतो तेव्हा भाजीपाला निघत नाही. आता मी याची चव अजून वाढवण्यासाठी यावर थोडीशी मिरची पावडर टाकली. तुम्ही तुमच्या आवडीनुसार पावभाजी मसाला किंवा सांबार मसाला टाकू शकता. पलटी करून दोन्ही बाजूने छान भाजून घ्यायचं. एकदम सॉफ्ट हलका फुलका उत्तप्पा बनून तयार आहे. आपण इथे थोडासुद्धा सोडा इनोचा वापर केला नाही तरी पण यात खूप छान सॉफ्टपणा असतो. डाळ शेंगदाण्यापासून बनवलेला उत्तप्पा खाण्यासाठी पण तेवढाच टेस्टी लागतो. आता मी त्याच पिठापासून पातळ क्रिस्पी डोसा बनवते. तवा चांगला गरम झाल्यावर एक मोठा चमचा पीठ टाकून घ्यायचं आणि पातळ असं पसरून घ्यायचं. वरून छान तेल किंवा बटर लावायचं. या डोशावर पण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कोणताही भाजीपाला किंवा मसाले टाकू शकता, पण मी आज प्लेनच डोसा करणार आहे. तर इथे आपला क्रिस्पी डोसा बनून तयार झाला. तुम्ही या पिठापासून मिनी डोसा, ढोकळा किंवा आप्पे देखील बनवू शकता. एकदा नक्की करून बघा. अजिबात तेलाचा वापर न करता बनवू शकाल असे हे पदार्थ आहेत आणि सकाळच्या गडबडीत पटकन बनतील असे हेल्दी पदार्थ आहेत. तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली कमेंट्समध्ये कळवा. आवडली असेल तर लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया तुमच्या आवडत्या रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.